तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आपण तमाशा दाखवला. तर चला मित्रांनो, आज बाजारचा दिवस आहे, जत्रेमध्ये किती दुकान आले ते बघूयात आपण. बघा मित्रांनो, जत्रेत भरपूर सारी गर्दी झाली आहे आणि दुकानं पण आले आहेत. हजऱ्यांचा कार्यक्रम पण आता सुरू होणार आहे मित्रांनो. हे बघा, भरपूर छोटे छोटे मुले दुकानं खाऊ घेण्यासाठी. हे बघा, जिलेबी आहे, रेवडे शेंगुळे आहेत, भरपूर असं खाऊ इथं विकायला आले मित्रांनो. जत्रात भरपूर सारी दुकानं आलेत, तरी गेल्या वर्षीपेक्षा कमीच आहेत मित्रांनो. हे बघा, भरपूर सारी खरेदी करण्यासाठी सेल लावलेले होते, 20 रुपये, 10 रुपये अशी खेळणी, गाड्या, भरपूर साऱ्या वस्तू आहेत मित्रांनो दुकानामध्ये. हे बघा, छोट्या छोट्या मुलांसाठी खेळणी, भांडोळी, सगळ्याच गोष्टी आपल्याला बघायला भेटते. बघा, मुलींसाठी कटलरीचे साहित्य तिथं सगळे स्टॉल लागलेले आहेत मित्रांनो. बघा, इथं ऊसाचा रस पण आहे. बऱ्यापैकी जत्रा भरली मित्रांनो. जत्रेमध्ये आपण फेरफटका मारायला आलोय. हे बघा, आमचा नेवा पण आहे इथं. बघा, भरपूर सारा गर्दी आहे. या गर्दीमध्ये आपण चाललोय पुढं, रस्ता वाट काढत काढत. बघा, तर इथं बाजूला बघू शकता मित्रांनो तुम्ही, मुखवटे पण आहेत विकायला. बघा, छोटे छोटे आकाराचे मुखवटेच. आणि इकडे समोर चायनीजचं दुकान पण आहे. हे बघा, टोप्या, शर्ट, स्कार्फ, जे आपल्या उपयोगी वस्तू आहेत त्या आपल्या जत्रेमध्ये विकायला आलेत मित्रांनो. हे बघा स्टॉल, इथं गोंधळ पण आहे मित्रांनो, टॅटू गोंधण काढलं जातं. आता कमी काढलं जातं मित्रांनो, पूर्वी खूप गोंधण काढलं जायचं. बघा, इथं गोंधणाचं पण दुकान आलेलं आहे, बरेचसे दुकान आले. या बघा, इथं चायनीजचं दुकान आहे. तर आमच्या हर्षला चायनीज पाहिजे, मग आपण चायनीजच्या दुकानाकडे चालू आहे. बघा, इथं जिलेबी, गरमागरम जिलेबी तयार होऊ राहिली. आणि हे दरवर्षी आमच्या यात्रेला मित्रांनो हे दुकान येत असतं. हे काकांचं दुकान आहे, दरवर्षी असतं मित्रांनो. हे बघा, रेवड्या, शेंगुळे, लाडू असतील, भेळ असेल, फरसण असेल, सगळ्याच गोष्टी आपल्याला बाजारात ज्या बघायला भेटतात त्या आपल्या जत्रेच्या बाजारामध्ये आलेल्या आहेत मित्रांनो विकायला. ते बघा, इथं चायनीजचं दुकान आहे. दरवर्षी इथं ह्या मित्राचं चायनीजचं दुकान असतं. तर चला, आपल्या हर्षला चायनीज खायचा होता, मग तो गरमागरम चायनीज बनवून राहिला मित्रांनो. आणि इथं बाजूला हजऱ्यांचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. <clears throat> हे बघा, इकडं खाली पुढे रहाट्यात एवढी पब्लिक आपल्या हजऱ्याचा कार्यक्रम बघण्यासाठी आलेली आहे. बघा, इकडं रहाटं पण आले आहेत मित्रांनो, छोट्या छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी रहाट आहेत. <clears throat> बघा, मस्तपैकी झुला, पाळणा, पाळणा पण ह्या वर्षी आलेले आहे. दरवर्षी असतात मित्रांनो हे दुकानं. व छोट्या छोट्या मुलां शिवरात्रीमध्ये आपण जशा गाड्या बघितल्या त्या गाड्या पण आहेत छोट्या छोट्या मुलांसाठी. मस्तपैकी मित्रांनो दुकानं लागलेत ह्या वर्षी आणि बऱ्यापैकी जत्रा भरलेली आहे. चला, आज पावसाचं वातावरण आहे, ऊन जरा कमी आहे.
त्याच्यामुळं खूप छान प्रकारे <clears throat> हे बघा इथे एक उड्या मारायचं हे आहेत, रोहित आहेत, काजू आपली ती पण इथं खेळायला आली आहे बघा. छोटे छोटे मुलांचा हा आनंद आहे मित्रांनो. बघा जत्रेमध्ये हे असे खेळ पण आलेले आहेत यावर्षी आपल्या गावात आणि मस्तपैकी जत्रा भरली मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा तुम्ही. हे बघा श्रेयस इथं गोळा खातोय आणि हे बघा हे छोटे छोटे मुलं आईस्क्रीम घेण्यासाठी धावते ही छोटी आमची. इथे आपल्या मित्राचा कलिंगडाचा स्टॉल होता, समोर आईस्क्रीम आणि इकडे समोर हजऱ्यांचा कार्यक्रम आहे. चला आपण थोडा वेळ हजऱ्यांचा कार्यक्रम बघूयात मित्रांनो. हे बघा सोमस्करांचा तमाशा आहे मित्रांनो, त्यांचा हजेरींचा कार्यक्रम आहे, मस्तपैकी चालू आहे मित्रांनो.
दही चोरी दूध चोरी यशोदेचा कान्हा, दही चोरी दूध चोरी यशोदेचा कान्हा.
यशोदेचा काना दही दुधा तूप लावे यशोदेचा काना.
कान्हा दही चोरी दूध चोरी यशोदेचा कान्हा, दही चोरी दूध चोरी यशोदेचा कान्हा.
दही दुधा तूप लावे यशोदेचा काना, दही दूध तूप चोरी यशोदेचा काना.
गोपिका छंद ह्या राघवाचा, गोपिका छंद ह्या राघवाचा.
तर चला तर मित्रांनो, हाजऱ्यांचा कार्यक्रम संपल्यानंतर पावसाचं वातावरण झालं होतं ना, आपण त्यामध्ये नाश्ता करायला आलो आहे. बघा भरपूर पाऊस पडेल अशी वातावरण तयार झालं आणि ही आपले अनिल मुंडे ही गँग एक ऑर्डरची वाट बघते आणि ही आपली एक गँग आहे मित्रांनो, ही मित्र कंपनी आपली विजय पद्मरे, दाराणी सर, रमेश वाघमारे, शंकर, नंदकुमार आणि हे आपले बापू पद्मेरे. चला, ऑर्डर दिलेली आहे समोर चायनीजची. हे बघा, इकडे या दुकानामध्ये दहीवडे आहेत, शेंगोळे आहेत, जिलेबी आहे, फरसाण आहे, सगळं आहे. आणि इथं आपण बसलोय आता नाश्ता करायसाठी. जत्रेच्या निमित्ताने इथं नाश्ता करायला आलेली आपली ही सर्व गँग. तर चला, ऑर्डर दिलेली आहे. तर आज खूप गर्दी आहे आणि ऑर्डर हे आपले मोठे सर आहेत, काळू मोठे यांनी ऑर्डर दिलेली आहे. बघा, पहिली ऑर्डर आलेली आहे वडापावची. पाववडे, पाववडे खायचं काम चालू आहे. रमेश वाघमारे, इथे राघू. आणि थोड्याच वेळात मित्रांनो चायनीजची पण ऑर्डर आलेली, मस्तपैकी गरमागरम चायनीज. आणि ही चायनीज खायला आपली ही सर्व पब्लिक भिडलेली आहे. बघा, शंकर आहे इकडे, नंदकुमार लोटे, हे आपले पवन सर, काळू मोठे सर आणि विजय पद्मिरे, इकडे दराने सर आणि इकडे रमेश वाघमारे. तर चला, चायनीजचा आनंद घेतोय आपण. हा आपला राघू, विजय पद्मरे यांचा छोटा मुलगा राघू, हा पण चायनीज खायला आलाय, पण तो तिखट आहे बोलतो, मग त्याला दुसरी ऑर्डर दिली आम्ही. पाऊस उघडलाय, आता आपल्याला जायचं कुस्त्या बघायला. पाऊस उघडला, इकडे मागं कुस्ती होती, कुस्त्या खेळायला जायचं. चला, तुम्हाला कुस्ती बघा कशा कुस्त्या होतात का नाही. मोठे पैलवान आले नसले शकतो, पावसाचं वातावरण त्याच्यामुळं. तर कुस्त्यांच्या ठिकाणी जायचं होतं तर भरपूर सारं पावसाचं वातावरण झालं होतं, सगळं काळं काळं झालं होतं मित्रांनो. बघा, इथं आपला हापसा आहे ना, त्या हापशाजवळ मस्तपैकी रोटर मारून कुस्त्यांची तयारी झाली मित्रांनो. हे बघा, भरपूर पब्लिक जमलेली. नारळ आणला आपण, मग हे सरपंचाच्या हात या आखाड्यावरती नारळ फोडून कुस्त्यांना सुरुवात झाली मित्रांनो. हे बघा, हे आता छोट्या छोट्या मुलांच्या खाऊवरती कुस्त्या लावल्या जातात मित्रांनो आमच्याकडं. बघा, छोट्या छोट्या मुलांच्या कुस्त्या, त्यांचा एक आनंद असतो मित्रांनो. पाऊस असल्यामुळे तिकडं हापशाकडं काही लोक लपलेत. पाऊस रिमझिम चालू आहे सध्या मित्रांनो. हे बघा, छोट्या छोट्या मुलांची वरूनची त्यांची कुस्ती लागली आता.
कपडे काढून लावा त्यांच्या.
आणि हे बघा, आता कुस्त्या लावायचं काम चालू आहे आणि छोट्या मुलांचा हा आनंद आहे मित्रांनो, खाऊवरती कुस्ती. आम्ही जेव्हा छोटे होते मित्रांनो तेव्हा पण आम्ही अशीच कुस्ती खेळायचो. बघा, रामची आणि अजून एक कुस्ती लावून राहिलेत आपले चुलते. खाऊवरती कुस्त्या राहतात ना मित्रांनो, त्या मस्तपैकी दोन्ही पण पैलवान पडले तरी त्यांना खाऊ भेटत असतो. आम्ही लहानपणी खूप अशा कुस्त्या खेळायचो मित्रांनो, परंतु काही कारणास्तव आम्ही कुस्ती हे आवड नसल्यामुळं मग तो आमचा बंद झाला, नाही तर आम्ही कुस्ती खेळायचो मित्रांनो, छोटं होतो आम्ही पण. हे बघा, मस्तपैकी इथं कुस्त्या झाले आणि इकडं खाऊ वाटायचं काम भागवत. हे बघा, भागवत इथे खाऊ वाटायचं काम चालू आहे. इथे ही पंच कंपनी बसली आमची आणि हे वरचे आमचे थर्ड अंपायर सगळे, शशिकांत असेल, भरत बांगरे असेल, सर्व मित्र कंपनी आमची बसलेली होती. चला, मस्तपैकी पावसाचं वातावरण झालेलं आहे. बघा, इकडनं भरपूर सारा पाऊस आला आहे. वारघुशीचा डोंगर पांढऱ्याचा पूर्ण पॅक झालेला आहे. पाऊस येईलच 100% गॅरंटी. हे बघा, खूप कमी पैलवान आहेत ह्या वर्षी, कारण पावसाच्या वातावरणामुळं जरा कमी पैलवान आलेलेच. हे बघा, कुस्त्या पुकारल्या जाऊ राहिलेत आणि पाऊस यायच्या आता अशा कुस्त्या लावायचं काम चालू आहे मित्रांनो.
मस्तपैकी आजचं कुस्त्यांचं नियोजन होतं मित्रांनो, परंतु पावसाच्यामुळं मग पैलवान जास्त काही आले नाही. हे बघा, जे आहे त्यांच्या कुस्त्या लावायचं काम चालू आहे. हे बघा, बोली लावायचं काम चालू आहे कुस्ती. आमच्याकडे तसं गाव छोटं असल्यामुळं मित्रांनो काहीशा कुस्त्या मोठ्याला होत नाही, छोट्यालाच कुस्त्या होत्यात मित्रांनो. 3 ते 4 हजारापर्यंत एक शेवटची कुस्ती जाते. अशी बोली असते मित्रांनो.
गाडी कुठे?
बघा, छोट्या छोट्या मुलांची धरपकड झाली कुस्ती.
गाडीचं पैसे नका तो.
मोठाले पैलवान काही यावर्षी आले नाही, थोडेसे आलेले त्यांचे अजून
काला काला पैसे घालता गावात.
एखादी जातील ना मग.
त्यांच्यापर्यंत बोली लागली नव्हती.
जातील, पण त्याला गाडी नाही ना.
अशा छोट्या
डिझेल पेट्रोल देऊन टाकतो पडला.
कवळा गाडी भेटला तो त्याला 200 200 देऊन टाकेल आणि त्याला आकप त्याला पैसे होतील.
छोट्या कुस्त्या मागवत लावतो इकडं आपले चुलते.
त्याला गाडी पाहिजे ना. तो तू पाहत नाही का नेहमी? तू पाहत नाही रे त्याला?
त्याला मॅच बोलाल ना मग.
गोडा बैलावाला.
त्या गेर गेलता निघून.
लय भिजलो, छत्री खाली जास्त भिजत.
ये तू म्हणलं. गोडा जराच तो राहतोय पुढं.
खंडोबा झाला गाडीचा.
लय पैसा राहिले, अफाट पैसा राहिला, अफाट.
काय करायचं मला सांगा चला.
300 300.
चॅम्पियन पैलवान त्यांचा रंब्याचे पैलवान 300 रुपयाची पकड आहे. पाचव कुस्ती झाली पाहिजे. वारी आणि रंदा ही 500 रुपयाची पकड आहे.
गाडी कुठे? गाडीचं पैसे नका तो.
नाही नाही म्हणता म्हणता भरपूर सारा पाऊस आला मित्रांनो. बघा, इकडे छत्री आणली आहे बाबाने आणि त्याच्यामुळे
काला काला पैसे घालता गावात.
एखादी जातील ना मग.
कुस्त्याला लगेच आपला नारळ फोडण्यात आला मित्रांनो.
नाही, जातील, पण त्याला गाडी नाही ना.
बघा, छोट्या छोट्या कुस्त्या चालल्या
डिझेल पेट्रोल देऊन टाकतो
कवळा गाडी भेटला
ती
पडला.
ना तो त्याला 200 200 देऊन टाकेल आणि त्याला आकप त्याला पैसे होतील.
तरी 500 ते 700 पर्यंत आताशी चालू बोली लागली होती कुस्त्यांना, परंतु त्याला मॅच बोलाल ना मग.
त्याला गाडी पाहिजे ना तो. तू पाहत नाही का नेहमी? तू पाहत नाही रे त्याला? गोडा बैलावाला.
पाऊस आल्यामुळं ह्या कुस्त्या आपल्याला इथंच बंद करावं लागल्या मित्रांनो.
त्या गेर गेलता निघून. लय भिजलो, छत्री खाली जास्त भिजत.
ये तू म्हणलं.
तर असा होता मित्रांनो आपला आजचा कुस्त्यांचा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा.
गोडा जराच तो राहतोय पुढं.
आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. चला मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो.
खंडोबा झाला गाडी.
आणि पावसामुळे अशा पद्धतीने आपला आखाडा थांबवण्यात आला मित्रांनो. बघा, भरपूर सारी पब्लिक होती.
लय पैसा राहिले. अफाट पैसा राहिला अफाट.
चला जाऊयात आता घरी आपण.